नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलवर मी तुम्हाला आज सेंटीमीटरचा टेप कसा मोजतात ते शिकवणार आहे. कालच्या भागामध्ये तुम्हाला मी इंच कसं मोजतात हे शिकवलेलं आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर आज मी तुम्हाला सेंटीमीटर कसे मोजतात ते शिकवणार आहे. आपल्याला सेंटीमीटरचा वापर हे जास्तीत जास्त कपडा मोजण्यासाठी होणार आहे. जसं आपल्याला पाच मीटर कपडा, दोन मीटर कपडा, तीन मीटर कपडा असा घ्यायचा असला तर आपल्याला सेंटीमीटरचा वापर होणार आहे. काही काही ब्लाऊज पीस आणतो मार्केटमधून आणतो तर ते ऐंशी सेंटीमीटरचे असते. ऐंशी सेंटीमीटर म्हणजे किती? हे बघा, इथे तुम्हाला ऐंशी सेंटीमीटर दिसत असेल, पण किती? तर बघा आता जे हे बघा, आता हे सेंटीमीटर आहेत. हे एक दोन हे याच्यामध्ये गेलेले आहेत. बघा, हे एक दोन, हे तीन सेंटीमीटर, हे चार, हे पाच, हे सहा, हे छोटे छोटे आकडे आहेत ना, हे सेंटीमीटर. वरचे सोडून द्यायचे, वरचे हे इंच आहेत, हे सेंटीमीटर आहेत. हे बघा किती जवळजवळ आहेत, हे पूर्ण सेंटीमीटर आहे. एक पासून तर दीडशेपर्यंत जे खालचे आकडे आहेत ते सेंटीमीटरचे आहे. म्हणजे हा टेप दीड मीटरचा आहे. बघा हा टेप. तर हे जे शंभरपर्यंत आकडे आहेत ना, शंभर शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर. शंभर सेंटीमीटरचा काय होतो? एक मीटर. हे शंभर सेंटीमीटर आहे ना, हा झाला एक मीटर. पन्नास सेंटीमीटर म्हणजे अर्धा मीटर. हे बघा तुम्हाला दाखवते मी, पन्नास सेंटीमीटर म्हणजे अर्धा मीटर, शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर आणि दीडशे सेंटीमीटर म्हणजे दीड मीटर. मग हा दीडशे सेंटीमीटरचा टेप आहे, तर मग ह्या दीड मीटराचा टेप आहे. तर समजलं तुम्हाला? असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.